हळदीच्या ग्लासात बदामी हलवा आणि विजयरावांना हळदीत बोलवा.
आला वर्षाचा श्रावण महिना निवंदन गणराया, आला वर्षाचा श्रावण महिना निवंदन गणराया. दुसरा सण गोकुळाष्टमी, दुसरा सण गोकुळाष्टमी.
आणि कोणाला राहिला? दीक्षा राहिला.
शेतात काम करताना चहाची जी चव आहे ती एरवी हॉटेलमध्ये आपण किती मोठ्या हॉटेलमध्ये प्यायलो तर त्याला जी चव येणार नाही ती ही ह्या चहाला चव आहे. तुम्ही कधी अनुभवला नसाल ते एकदा तुमच्या शेतात किंवा आणि कुठेतरी शेतात जाऊन नक्की अनुभवा, खूप छान. नमस्कार, devbhoomi kokan यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित जोशी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हे खरं आहे की कोकणात शेती करण्याचं प्रकार प्रमाण जे आहे ते खूप कमी होत जात आहे. म्हणजे पारंपरिक शेती आहे ती जवळजवळ लोप पावत चालली चाललेली आहे. पण दुसऱ्या बाजूला विचार केला तर महाराष्ट्र शासनाच्या उमेद अभियानाच्या माध्यमातून कोकणात मोठ्या प्रमाणात बचत गटांची चळवळ सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर तालुक्यामध्ये सागवे प्रभागातील कोकणरत्न महिला प्रभाग संघ आहे. त्या कोकणरत्न प्रभाग संघातल्या महिला एकत्र येऊन पारंपरिक पद्धतीने शेलम जातीच्या हळद लागवड त्यांनी केलेली आहे. गेल्या एक महिन्यापूर्वी केलेली हळद आत्ता त्याची खूप छान अशी वाढ झालेली आहे. जवळजवळ एक ते दीड फूट ही रोपं वाढलेली आहेत आणि त्याच्या अंतर्गत मशागत जी आहे म्हणजे रान काढणं, माती घालणं, खत व्यवस्थापन आहे, तर त्यासाठी पुन्हा एकदा ह्या महिला एकत्र जमलेल्या आहेत. जे की एकेकाळी शेती टाकून जात होते लोक, तर अशी पडीक जमीन त्यांनी इथे मिळवलेली आहे आणि त्या जमिनीवरती त्यांनी एकत्र येऊन ही हळद लागवडीचं काम त्यांनी केलेलं आहे. शेलम जातीचं हळद बियाणं त्यांनी निवडलेलं आहे. बचत गटाच्या महिला ज्या आहेत त्या एकोप्याने येऊन काही ना काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतायत. त्याचाच हा एक प्रयत्न. माझ्या पाठीमागे बघताय ह्या अनेक महिला ज्या आहेत ते गेल्या एक महिन्यापासून इथे काम करतायत आणि या मोठ्या प्रक्षेत्रावरती त्यांची हळद लागवड झालेली आहे आणि त्यांचं काम चालू आहे. तर आज आपण त्यांच्यासोबत गप्पा करणार आहोत की नेमकं त्यांनी काय केलंय आणि त्यांचा इथला उद्देश काय आहे करण्यामागे आणि पुढे त्यांचं नियोजन कशा पद्धतीने असणार आहे.
राजापूर तालुक्यातला हा एक आमचा सागवे प्रभाग आहे. सागवे प्रभागामध्ये आमचा हा कोकणरत्न महिला प्रभाग सागवे म्हणून असा आमचा एकवीस ग्रामसंघ ग्रामसंघांचा एक प्रभाग संघ आहे. त्यामध्ये आम्हाला एक अशी ग्रामसंघाची आमची एक उपजीविका निर्माण करायची होती. आमच्या या एकवीस ग्रामसंघातल्या सगळ्या महिला तशी उपजीविका, जसं आम्हाला मॅडमनी थोडंफार ते सहकार्य केलेलं आहे. जे आम्ही हळदीचं बियाणं मला आम्हाला सरांनी आणि आमच्या मॅडमनी उपलब्ध करून दिलं, ते आम्ही एक प्रकार म्हणजे दोनशे किलो एक हळदीचं बियाणं शेलम जातीचं घेतलेलं आहे. आणि आम्हाला आत्ता मेन म्हणजे जागा मिळत नव्हती, पण आमच्या सुयाताईने आम्हाला ती एक वीस गुंठे जागा मिळवून दिली.
वीस गुंठे जागा
त्यामध्ये आम्ही प्रथम आधी ही जागा पडीत होती, अ, तरी तरी पाच वर्ष ती वापरलीच नव्हती. पुरं ह्या जमिनीत पुरं रान होतं. आज पुन्हा आम्ही इथे एक महिन्याने एकत्र झालो आहे. जशी आमची हळद आता दीड फूटची प्र-, प्रमाणे वाढलेली आहे, पण इथे खूप, अ, रान वाढलेलं असल्यामुळे त्याला जे पोषक घटक हवे ते मिळत नसल्याने आम्ही आज बेन, अ, बेनणार आहोत सगळं रान. आणि बेणून झाल्यानंतर इथे तो मोतीचा पाला असतो तो मधी पाटामध्ये घालून त्याच्यावर मातीची भरण घालणार आहोत.
गेल्या सहा वर्षापासून आम्ही उमेद अभियानामध्ये सहभागी आहोत आणि आम्ही आमच्या गाव स्तरावर असे लहान छोटे मोठे काही ना काही आमचं सुरूच असतं. आणि आता आम्हाला ही पहिल्यांदाच आम्ही सर्वांनी आमच्या प्रभाग स्तरावरून नियोजन केलं आणि मोठ्या प्रमाणात हे असं करायचं ठरवलं. आणि नंतर आम्ही ही जागा घेऊन सर्वांनी नियोजन करून दीड दीड महिन्यापूर्वी हे मूळ कंद लावून घेतले होते. आणि जेव्हा आम्हाला सगळ्यांना वेळ मिळेल तसं आम्ही नियोजन करून घेतो आणि इथे सर्व आपले आप आपापले डबे वगैरे घेऊन येतो आणि इथे काम करून घेतो. आणि नंतर आम्ही ह्या सर्व कामात आम्हाला खूपच मजा येते. मी दालदी समाजाची आहे, ही शेतीचं वगैरे मी इथे येऊन पहिल्यांदाच करत आहे आणि तरी मला या सर्वांबरोबर काम करताना खूप आनंद होतो. याच कामाप्रमाणे आणखीसुद्धा आमचे काही नियोजन झालेलं आहे, ते सुद्धा आम्ही थोडं थोडं आमचं जसं हे जसं सुरू आहे तसंच नियोजन चालू आहे आणि ते सुद्धा आम्ही यशस्वी करण्याचा प्रयत्न करत आहोत.
नमस्कार, मी अक्षता पंगेरकर, कोकणरत्न महिला प्रभाग संघाची सचिव आहे. पदाधिकारी म्हणून आम्ही काही नियोजन करतो, का कामाचं नियोजन करतो, पण जर महिलाच जर सहभागी नसतील तर का कामाचं नियोजन होणार नाही. आमच्या या सर्व महिला कामासाठी सहभागी होतात. तसेच त्यांच्या घरातील सदस्यसुद्धा आम्हाला मदत करतात. पाठीमागे तुम्ही बघता आहात की काही एका आमच्यातल्या एका महिलेचे मिस्टर आम्हाला जे ह्यासाठी खत म्हणून जो पाला लागणार आहे रुईचा, तर ते तोडून देत आहे. कोणत्याही कामामध्ये या सर्व आमच्या महिला व त्यांच्या कुटुंबातील सदस्य उत्साहाने सहभागी असतात.
नमस्कार, माझं नाव प्रांजली प्रशांत गावकर, गाव अनसुरे. मी I C R P समन्वयक म्हणून काम करते. तसंच आम्ही आता दोनशे किलोचं हळद इथे आम्ही आता लागवड केलेली आहे. त्याचं अंदाजे हजार किलो बियाणं येणार आहे. ही हळद आमची तुम्ही विकत घ्या अशी अपेक्षा आहे. तसंच आम्ही तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही हळद विकत घ्या. तुम्ही जी आमची हळद विकत घेणार आहात त्यामुळे आमचं प्रोत्साहन वाढेल व आम्हाला पुढील उद्योग करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन जास्त होईल.
मित्रांनो, हे हळद लागवडीचं काम खूप आता रंगात आलेलं आहे आणि या महिलांची आमची कोकणीची स्टाईल आहे, काम करताना गमती जमती करणं आणि आमच्या पारंपरिक पद्धतीने गाणी म्हणणं, उखाणे म्हणणं, तर त्या महिलांचं सुरू झालेलं आहे. आपल्यासोबत या ताई आहेत, तर त्या आपल्याला उखाणा घेऊन दाखवत आहेत. बोला ताई.
काचेच्या बोलमध्ये बदामी हलवा, हळद बेनते मयुरीताईला बोलवा.
त्या आपल्या सहकारी ते मयूरताई आहेत, त्यांना त्या उखाण्याच्या माध्यमातून कामासाठी बोलवत आहेत.
हळदीच्या ग्लासात बदामी हलवा आणि विजयरावांना हळदीत बोलवा.
चांगल्या आहे. मंचेकर ताई त्यांच्या मिस्टरांना हळदीत बोलवत आहेत. आता कशाला काय ते सांगू शकत नाही.
सावित्रीच्या पतिव्रताने सत्यवानाला मिळाला पुनर्जन्म. सावित्रीच्या पतिव्रताने सत्यवानाला मिळाला पुनर्जन्म. सुनील रावांचे सौभाग्य छत्राचे लाभो जन्मोजन्म.
आला वर्षाचा श्रावण महिना निवंदन गणराया. आला वर्षाचा श्रावण महिना निवंदन गणराया. पहिला सण नागपंचमी, पहिला सण नागपंचमी,
पहिला सण नागपंचमी, पहिला सण नागपंचमी.
वहिनी जाते मी पूजायला निवंदन गणराया. वहिनी जाते मी पूजायला निवंदन गणराया.
वहिनी जाते मी पूजायला निवंदन गणराया. वहिनी जाते मी पूजायला निवंदन गणराया.
आला वर्षाचा श्रावण महिना निवंदन गणराया. आला वर्षाचा श्रावण महिना निवंदन गणराया.
आला वर्षाचा श्रावण महिना निवंदन गणराया. आला वर्षाचा श्रावण महिना निवंदन गणराया.
दुसरा सण गोकुळाष्टमी, दुसरा सण गोकुळाष्टमी. वहिनी जाते मी पूजायला निवंदन गणराय. वहिनी जाते मी पूजायला निवंदन गणराय. तिसरा सण गणेश चतुर्थी, तिसरा सण गणेश चतुर्थी,
तिसरा सण गणेश चतुर्थी, तिसरा सण गणेश चतुर्थी.
वहिनी जाते मी पूजायला निवंदन गणराय. वहिनी जाते मी पूजायला निवंदन गणराया.
वहिनी जाते मी पूजायला निवंदन गणराया. वहिनी जाते मी पूजायला निवंदन गणराया.
आला वर्षाचा श्रावण महिना निवंदन गणराया. आला वर्षाचा श्रावण महिना निवंदन गणराया.
आला वर्षाचा श्रावण महिना निवंदन गणराया. आला वर्षाचा श्रावण महिना निवंदन गणराया.
एवढ्या सगळ्या महिला एकत्र येणं आणि हे काम करणं खूपच छान आनंदाची गोष्ट आणि मजेशीर गोष्ट आहे. काही वर्षापूर्वी म्हणजे गेले चार वर्षापूर्वी आम्ही स्वतः हे बियाणं प्रायोगिक तत्वावरती या राजापूर तालुक्यामध्ये आणून बचत गटाच्या माध्यमातून आम्ही त्याचं लागवड केलेली होती. मी स्वतः या महिलांसोबत तालुका व्यवस्थापक म्हणून गेली सात वर्ष कार्य काम करत आहे. पण एक प्रयोग करून आम्ही बघितला होता तर यशस्वी झाला आणि दरवर्षी थोडं थोडं बियाणं आणून सेलम जातीचं बियाणं आणून आम्ही लागवड करत राहिलो आणि त्याचं उत्पन्नाचं जे प्रमाण आहे ते खूप चांगलं आहे. आणि त्याचाच रिझल्ट म्हणून ह्या वर्षी आम्ही पन्नास क्विंटल बियाणं इथे लागवडीसाठी वापरलेलं आहे पूर्ण तालुक्यामध्ये.
जवळजवळ पाच एकर क्षेत्रावरती, आणि त्याचाच एक भाग छोटा आपण इथे बघतोय की या महिलांनी येऊन इथं केलेला आहे. याचं शेलमदतीचं कुरकुमिंग जे आहे ते सात ते आठ टक्के इतकं आहे आणि खूप चांगलं रिझल्ट याच्यामध्ये आहे. रेग्युलर खा खाण्यामध्ये आपण ही सेंद्रिय हळद म्हणून वापरू शकतो. याच्यामध्ये कोणतेही रासायनिक खत वापरण्याची आवश्यकता पडत नाही. तुम्ही माझ्या पाठीमागे बघता आता त्या महिलांचं चहाची वेळ झालेली आहे आणि सामूहिक पद्धतीने ते आता चहा पिण्याचा आस्वाद घेत आहेत. सोबत गाणी, गप्पा गोष्टी हे आपण बघतच आहोत.
घ्या, ब्रेड आणलेले आहेत पाहुणे.
त्यांना द्या हो.
आणि कोण राहिलंय?
नको.
किती दिवस झाले लावून?
जादा असला तर घे.
किती दिवस झाले लावून? किती दिवस झाले?
जूनला लावलेली.
आणि कोणाला राहिला?
एकदाच तारीख सांगा मला.
दीड महिना झाला.
दीक्षा राहिला ना.
तारीख सांगा म्हणतो ना, असं
तारीख नाही वाचत.
शेतात काम करताना चहाची जी चव आहे ती एरवी हॉटेलमध्ये आपण किती मोठ्या हॉटेलमध्ये प्यायलो तर त्याला जी चव येणार नाही ती ही ह्या चहाला चव आहे.
कसं आठवत नाही? पण तारीख बघायला सांगा, तारीख सांगा
तुम्ही कधी अनुभवला नसाल ते एकदा तुमच्या शेतात किंवा आणि कुठेतरी
अरे चाय तरी दे मला.
डॉक्युमेंट द्या, तारखेवर लक्ष ना, कधी लावताय तुम्ही, त्यानंतर कुठं कसं करताय.
शेतात जाऊन नक्की अनुभवा. खूप छान रिमझिम पाऊस आहे आणि गरमागरम चहा.
झाली तर अजून थोडा इग्नोर. तर आता जर असं मॅनेजमेंट असं ठेवलं तर अजून एक दोन दिवस इग्नोर, एक आठवड्यावर इग्नोर केलात ना की सगळे हळद पिवळी पडणार बघा. आता बघा सुरुवात झाली, हे झाड हे झाड हे आलं तरी बघितलात ना, बघायला गेलात तर ती हे ही बघा, मग त्याचं पानांचं हे बघा. आता ही पानं पिवळी पडायला लागली की समजा नायट्रोजनचं कमतरता आहे याच्यामध्ये, नत्र म्हणतात ना, त्याची कमतरता आहे. पानं पिवळी पडायला चालू झाली म्हणजे त्याला नत्र काय काम करतं, ते पानं जे आहेत किंवा जे फॉलेज म्हणतो आपण ते वाढवायला मदत.
आपल्यामध्ये आता काम करता करता चहाचा <laughs> टायमिंग झालेला आहे. चहा पितात सर्व महिला. तर भडवळकर ताई आहेत चौके गावातल्या. ताई, तिथे आपण मगाशी जे रुईची पानं तोडून ठेवले त्या दादानी, तर ती इथे आपण कशासाठी वापरणार, त्याचा उपयोग काय होईल?
ते झाडाच्या मुळामध्ये माती राहत नाही ना, आणि झाडाची मुळं माती पाला राहिल्यामुळे झाडाच्या मुळामध्ये माती सैल राहते आणि त्याची पाळं चांगली पसरतात. झाडांचे पा पाला लवकर कुजून त्याचा सेंद्रिय खताप्रमाणे उपयोग होतो. रुईची रुईच्या झाडाची पानं नसली तर एरंडाची पानं
तर हे त्यातलं आता समजून घ्यायचं की याला याच्यामध्ये
खरं म्हणजे अशी पिकता नाही यंदा पाऊस होता म्हटल्यावर, पण हे कसं
किंवा मोवेच्या झाडाची पानं, त्यामुळे सेंद्रिय खताप्रमाणे त्याचा उपयोग होतो.
नाही तर ते करा ना, तुमच्याकडे जर
आमच्या तालुक्यातले कर्मचारी जे सहकारी कर्मचारी जे आहेत ते आमच्या तालुक्यात बसून काम करत नाही, ते आमच्या बरोबर आमच्या लेवलला येऊन काम करतात, आम्हाला सहकार्य करतात. आणि सगळे अवधूत सर असू दे, जोशी सर असू दे, आमच्या भंडारी मॅडम असू दे, ओंकार सर, पवार सर, सगळ्यांची नावं घेते.
अयो पाऊस आला.
सगळे आम्हाला कर्मचारी आम्हाला सहकार्य करतात. सर्व कर्मचारी आम्हाला सहकार्य करतात, मदत करतात, म्हणून आम्हाला पुढचं म्हणजे नवीन नवीन काम करायला एकदम प्रोत्साहन पण येतं आणि मदत पण आम्हाला होते.
होऊ शकतं, पण तेवढं तेवढं शेण लागेल, तेवढं बेसन पीठ लागेल, गूळ लागेल आपल्याला.
शेण दहा किलो आणि गूळ काय
तेवढाच गूळ, परत बेसन पीठ
दहा किलो दोनशे ला एक दहा किलो नाही लागत.
एक किलो, एक दोन किलो लागेल दहा किलोला आणि बेसन पीठ.
पीठ बस
मग इथं आणून पण ते राहील का इथे म्हणजे किंवा हा मग तसं
ठेवायचं ना त्यांच्यावर.
या महिला आता अवधूत सरांसोबत, जे की इथले तालुका व्यवस्थापक आहेत उमेद अभियानच्या माध्यमातून, जे बचत गटांचं काम करतात, तर जीवामृत कशा पद्धतीने बनवता येईल त्याचं नियोजन करतायत.
एक मग टाकायचं, समजलं काय?
बाटली भरून घेऊन यायचे.
मग तुम्हाला किती तशा फेऱ्या मार किंवा इथं जवळ आणून ठेवला तिथं कसं राहील असं
जाईल सर, वाटेवर आहे ना.
मग दोन ड्रम करा बघा.
तर व्हिडिओमध्ये आपली धमाल मस्ती पूर्ण दिवसभर चालूच राहणार आहे, पण सध्या आपण ही व्हिडिओ इथेच थांबूया, कारण पुढचा भाग आपण लवकरच आपल्या समोर सादर करणार आहोत की पुढे आणखी आपण काय काम करणार आहोत इथे. तर devbhoomi kokan यूट्यूब चॅनलवरती कोकणातल्या अशा नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. व्हिडिओ खूप आहेत, तुम्ही नक्की बघा. ही व्हिडिओ आवडली तर लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ह्या महिलांबद्दलचे मत तुमचं काय आहे, अजून तुम्हाला कोणकोणत्या प्रकारच्या व्हिडिओ devbhoomi kokan यूट्यूब चॅनलमध्ये बघायला आवडतील. तर व्हिडिओ बघा, सर्व शेअर करा मोठ्या प्रमाणामध्ये, आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.